का सरपंच बाई काय बोललं?
काम होतं एक बाळू भाऊ, ही चरवी आहे ना, तर ही पॉलिश करून आणायची.
हा अच्छा अच्छा अच्छा, पॉलिश करून आणायची होय.
हा, ही पण क- कुठं हे करू नका बरं का, हरू बिरू.
नाही नाही, मी कशाला हरू, मस्त पैकी पॉलिश करतो.
माझ्या लग्नात दिलेली आहे, माझ्या आजीनी आईला दिली, आईनी मला दिली.
हा
ही छान पॉलिश करून मी आता शोकेश मध्ये ठेवणार आहे.
हा, आता एवढी एवढी मौल्यवान वस्तू आहे म्हणलं मी कस काय हरीन.
जपून न्या, जपून आणा. हा हा, आणि लवकर या.
हा जातो आणि पॉलिश करून आणून देतो. हा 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 हा. नाकी डोळी छान, रंग गोरा गोरा पण, त्यात आलं तरुणपण मिरवायला.
भाऊ कुठं हो?
हा हे काय नाही, आमच्या सरपंच बाई आहेत का, त्यांनी मला हे दिली, म्हणले जा आणि एवढी याची कलई करून आणा.
हा. का बरं?
काय आहे, काय झालंय, आमच्या सरपंचीन बाईला आहे का, त्यांच्या आजीनं त्यांच्या आईला दिली, आता त्यांच्या आईने सरपंचीन बाईला दिली.
हा. हा. हा होय?
हा, ही कशी परंपरागत चालत आलेली वस्तू आहे, मग जरा व्यवस्थित दिसावा, शोकेस मध्ये ठेवायची ना.
अच्छा.
ते म्हणले जा आणि मस्तपैकी हिला कलई करून आणा.
हा हा. एक मिनिट बघू.
हा, बघा ना.
भारी राव, खरं लय जुनी आहे हा.
हा हा हा.
बा बा भाऊ, मला लई इच्छा होती असं नाही का, असे पितळाचा हंडा घेऊन विहिरीवर जावा, पाणी भरावा. मला थोडा वेळ देता का माझी इच्छा?
नाही नाही, अहो याचं महत्व कळतं का?
अहो मग तेवढीच माझी हौस होईल ना, लगेच देते तुम्हाला.
याच्यात जर संध्याकाळी पाणी भरून ठेवलं आणि ते जर सकाळी पेलं ना तर आरोग्याला ते चांगलं असतं.
हा. हा. हो ना.
हा, म्हणून तर ते सरपंच बाईने मला सांगितलं कलाई करून आणा म्हणून.
हा का, मग द्या ना थोडा, इथंच विहीर, लगेच जाऊन येते, इथंच थांबा तुम्ही.
नाही नाही, मला लय महत्वाचं काम आहे ते.
अहो हाय, पण माझ्यावर विश्वास नाही का तुम्हाला?
अहो विश्वास नाही, पण तिकडे चेअरमन बाई वाट बघा, सरपंचीन बाई वाट बघा त्यांना माई.
अहो त्यांना नका सांगू, थोडा वेळ द्या फक्त, तेवढीच माझी हौस होईल.
नाही नाही नाही, हे महत्वाचं काम आहे उगाच.
बाळासाहेब
घ्या ना मग, आणि लगेच या बरं का, मला अर्जंट जायचंय.
थांबा मग येते मी. हा चालतं, इथेच थांबा.
हा हा, इथंच थांबत. हा बसू की इथं,
हा बसा बसा.
लवकर या बरं का.
आहा, टमाटर बडे मजेदार, लाल टमाटर.
हो गंठन भाऊजी, माझी ना चरबी ना विहिरीत पडली अहो, काढून देता का?
का हो? हा मग विहिरीत?
हा.
नाही नाही नको. आणि काय एवढी महत्वाची होती काय ती?
अहो लय महत्वाची होती. ते बाळू भाऊ आहे ना, ते पॉलिश मारायला चालले होते आणि मला लय हौस होती. मला काय बुद्धी सुचली, मी घेतली आणि ती पडली अहो.
मग बाळू भाऊची आहे ना चरबी, बाळू भाऊला मला उत्तर विहिरीत आणि घे काढून.
बाळू भाऊची नाही, सरपंचीन बाईला त्यांच्या आईने दिली होती आणि त्यांच्या आईला त्यांच्या आईने दिली होती.
मग
लय महत्वाची होती ती, अशी एवढा मोठा प्रवास करून आलेली होती आणि त्यांना शोकेशमध्ये ठेवायची होती आठवण म्हणून.
म्हणजे सरपंच बाईंच्या आजीनी सरपंच बाईंच्या आईंना दिली, सरपंच बाईच्या आईंनी सरपंच बाईंना दिली, आणि कुठे सरपंच बाईंना पोरगी आहे तवा तिला द्यायला?
हा. हा. अहो नाही, पण त्यांची आठवण आहे ना ती एवढी जुनी आणि ती लय महत्वाची होती. ते तिथेच बसले बाळूभाऊ माझी वाट बघत, त्यांना द्यायची अहो.
मग काय करू?
काय होईल माहिती का, त्यांना जर कळालं ना बाळूभाऊला, ते लय चिडतील माझ्यावर आणि सरपंच बी त्यांच्यावर चिडतील, बहुतेक त्यांची नोकरी पण जाऊ शकते हो.
हो मग आता काय करावं बरं?
तुम्ही उडी मारा ना विहिरीत तेवढी.
विहिरीत?
हा
नाही नाही आपल्याला नाही जमणार भाऊ विहिरीत उतरायला.
मग काय करायचं आता?
आता काय करायचं आता? बॉम्बा मारायच्या. आबा बाबा सुजाताबाईंनी चरबी हरवली.
सख्या रे घायाळ मी हरणी आ, आ, आ.
काय बाळू भाऊ लय निवांत बसला.
काय नाही भाऊ. हा ते सुजाताबाई क- चरी घेऊन गेली, आणली का मला पहिले प- कलई करायला न्यायची तिला.
हा तीच ना ती सरपंचीनबाईच्या आजीनी सरपंचीनबाईच्या आईला दिली ती, सरपंचीनबाईच्या आईनी सरपंचीनबाईंना दिली ती.
हा तुला कस काय माहित?
मला सगळं माहित असतं, तुलाच काय माहिती नाही.
येतोय का?
सुजाताबाईकडून आहे ना ती कळशी विहिरीत पडली.
विहिरीत पडली.
हा
अहो, आता मिटलं. आता आता सरपंचीन बाई मला जीवन ठेवित नाही आता.
कमून
अरे बाबा, त्यांच्या त्या आजीनं दिली होती त्यांच्या आईला ना, आता त्यांच्या आईने त्यांना दिली, ती मला ती कलई करायला न्यायची होती. सुजाताबाई वाटत भेटली, म्हणली मी आता पाणी घेऊन येते. आता ती विहिरीत पडली म्हणली मला सरपंचीन बाई ठेवत्यान का कामाला? मी आता इथे राहत नसतो, मी पहिला आपल्या गावाला शिरापूरला जातो. तुला जर काही अडलं नडलं ना तर मला भेटायला थेट माझ्या गावाला ये भाऊ. मी आता इथे थांबणार नाही, मला पहिलं जाऊन दे. अरे त्या सरपंचाच्या आधी सरपंचीन बाई मला आता जीवन ठेवणार नाही भाऊ. मग जात
तू तू ऐक ना, तू टेन्शन न घेऊ, आपण काहीतरी उपाय काढू.
आता काय उपाय काढितो? कोण जाईन ते येरीत आणि कोण काढीन आणि कोण कलई करून आणीन भाऊ?
काय ते डोकं लावू राव आपण.
काय डोकं नको लावू, मला जाऊ दे भाऊ पहिलं.
अरे ऐक ना बाळू भाऊ, अय चेअरमन, अहो काय इथं बसले टाइमपास करत?
काय झालं?
तुमचं झालं लई टेन्शन मध्ये.
जणांना टेन्शन मध्ये म्हणजे सुजाताबाई टेन्शन मध्ये, सुजाताबाई टेन्शन मध्ये म्हणजे चेअरमन टेन्शन मध्ये, काय काय कस काय टेन्शन मध्ये?
हा त्यांच्याकडून आहे ना ती एक चरवी असते ना कळशी टाईप, ती आहे ना विहिरीत पडली.
हा सर्वी विहिरीत पडली म्हणून सुजाताबाई टेन्शन मध्ये यायचं. अरे अशा हजार चरवे आणून देईन मी त्यांना.
अहो गंमत अशी आहे, ती चरवी म्हणजे साधी नव्हती, म्हणजे साधीच होती तांब्याची, पण सरपंचबाईंच्या आजीनी सरपंचबाईंच्या आईंना दिली ती, आणि सरपंचबाईंच्या आईंनी सरपंचबाईंना दिली ती, आणि हा ऐतिहासिक वारसा आहे.
हा मग हा हा असं आहे होय. ऐतिहासिक वारसा आहे म्हणजे तिला.
आणि सरपंचबाईंना आहे ना त्याला पॉलिश करून ती शोकेस मध्ये ठेवायची होती.
असं असं
मग त्यांनी काय केलं, बाळूभाऊला दिली, जा हे पॉलिश करून आण. बाळूभाऊ निघाला, त्याला भेटली तुमचं झाणांलं झाणांलं म्हणलं मला द्या पाच मिनिटं.
हा असं असं
ती गेली काहीतरी विहिरीवर पाणी भरायला, तिचं काय काय हात सटकला पाय सटकला आणि चरवी पडली विहिरीत.
बर.
आता तिला आलंय टेन्शन, ही चरवी बाळूभाऊला नाही दिली तर बाळूभाऊ तिकडे गुत्याला येतील, सरपंच कामावून काढतील, सरपंच बाई पान उतारा करतील.
अरे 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 एवढं काय?
आणि ती एवढी रडू राहिली सुजाताबाई, नुसतं डोळ्यात पाणीच.
अरे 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 सरपंच म्हणजे त्या सरपंच बाईंच्या चरवीवरून सुजाताबाईंनी एवढा राडा. अरे सुजाताबाईच्या डोळ्यात पाणी म्हणजे चेअरमनच्या काळजात पाणी. अख्खा पूर.
अशा हजार त्यांना म्हणा सोन्याच्या मी नाही का चरब्या करून देईन, नाही तर ती चरबी स्वतः काढून देईन. एवढं काय घाबरायचं त्याचं. कुठे त्या
ते आता घरीच असतील.
त्यांना रडू देत नाही, त्यांचं आत्ता सांत्वन करून येतो मी.
चालेल.
तू घाबरूच नको आता.
नाही. हो चेअरमन, शक्यतो तुम्हीच काढून द्या.
काय रे, बघू बघू. लयच उदास बसले सुजाताबाई तुम्ही.
अहो चेअरमन, काय सांगू तुम्हाला, ते सरपंच बाईच्या आजीनी त्यांच्या आईला आणि त्यांच्या आईने त्यांच्या त्यांना दिली होती ती चरबी ना, माझ्याकडून चुकून पडली अहो विहिरीत. लय टेन्शन आलंय मला, काय सांगू तुम्हाला.
अहो अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. चेअरमन असल्यावर सुजाताबाईला टेन्शन घ्यायची गरजच नाही. चरबी अशा पन्नास चरब्या देऊ त्यांना आपण, सोन्याच्या म्हणलं तरी देऊ. तुम्ही घाबरता कशाला?
अहो सोन्यापेक्षा पण जास्त महत्वाची होती ती, जास्त किमतीची होती, कारण की लय जुनी आठवण होती ती त्यांची.
हा ते ते फार ऐतिहासिक वारसा आहे म्हणले तिला.
हा हा.
अहो विहिरीतच पडली ना, कुठं समुद्रात तर नाही पडली. अहो हा चेअरमन स्वतः विहिरीत उडी टाकू शकतो तुमच्यासाठी आणि ती चरबी काढू शकतो.
काय म्हणता, खरंच?
हा मग चेअरमन, अहो अशा पुरात उड्या टाकलेल्या आहेत आम्ही, माहितीये का?
हा ना.
अख्ख्या तालुक्यात माझा हात धरत नव्हतं कुणी पोहायला.
हा वय.
हा मग चेअरमन काय साधा सुद्धा माणूस आहे का? एकदम फक्त ऑलिम्पिक मध्ये गेलो नाही हो, नाही तर गोल्ड मेडल मिळा मिळालं असतं मला पोहण्यात.
नाही बरोबर आहे.
मग आता टेन्शन घ्यायचं नाही.
नाही बरोबर. टेन्शन मला हे आलंय, बाळू भाऊ कडनं मी घेतलेली, त्यांची नोकरी जायची हो जर चरी नाही भेटली तर.
हा मी देतो ना, मी देतो, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी लगेच ती काढून देतो. मग आता काय टेन्शन आहे तुम्हाला?
चला.
तीच सर्वी मिळाली म्हणजे बस ना. मग आता टेन्शन घ्यायचं नाही.
हा हा.
आता खुश का नाही?
नाही अजिबात. हा हा.
आता जाऊन घेऊन येतो.
कोण येतं कुठं?
हा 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 अरे तुला शोधत होतो मी, तुझ्यासाठी खास काम आणलंय.
बोला ना.
तुला नेहमी पैशाची गरज असते, काही तुझ्याकडे काय आहे?
हा असते ना असते ना.
हा मग तुझ्यासाठी एक काम आहे मस्तपैकी.
अरे काय विषय? हा बोला ना. हा
आपले ते गावाच्या पलीकडे वाड्याची शेजारी विहीर नाही का, त्याच्यात उडी मारायची.
हा हा हा
तुला एकशे एक रुपये आणि नारळ रोख स्वरूपात दिलं जाईल पारितोषिक. आणि पंधरा ऑगस्टला तुझा जाहीर सत्कार बी होईल. तर त्याच्यात एक ऐतिहासिक वस्तू पडलेली आहे, सरपंचाची तांब्याची चरवी, तेवढी काढायची, मला आणून द्यायची. तुला बक्षीस रोख स्वरूपात आणि जाहीर सत्कार.
चेअरमन, मी तुम्हाला शंभर रुपये वरती देतो.
हम्म. हा.
काय मी घरच्यांना एकुलते एक आहे, पण मी त्या ना शंभर रुपयाची ते चरबी तुम्ही द्या ना. एका चरबीसाठी मी माझ्या एवढा अमूलाग्र जीव आला घालू कराव.
अरे काय विशेष आहे त्याच्यात? नुसती उडी मारायची आणि चरबी काढायची.
अरे काय ते काय असं काय सोपं आहे का? चमच्याने भात खाल्ले आहेत का तुम्ही म्हणता राव चेअरमन, तशात उतरायचं विहिरीत बिहिरीत मला पोहता तरी कुठे येतं? हा मग बुडलं बिडलं मग.
पोहता येत नाही तुला?
हो चेअरमन, एक काम करा, तुमचे पैसे नको काही नको, ते पुरस्कार जाहीर बिहीर एखाद्या दुसऱ्याला द्या. त्याचा नागरिक सत्कार करताना त्यावेळेस मी ना टाळ्या वाजवलं. येऊ का?
या मग.
मी काय करणार नाही भाऊ.
पोहता येत नाही तर जगतो कायला?
हा.
आयला ते कांबल्या नाही म्हणलाय. मी तर लय बाता आणल्या सुजाताबाईला, मलाच काढावं लागणार आहे ती आता. आणि काय ह्याला काय गाचपान झालंय बा इथं. सुजाताबाई तरी कशाला आलते इथं? सगळं गाचपान वाढलंय बाबा, या काट्या आणि तेन साप सुद्धा असते इथं. ह्याला आता कसं काढायचे बा ही चरबी? सुजाताबाईला एवढ्या गप्पा हाणल्यात म्हणले मलाच काढावं लागणार आहे. ह्याला काय आता आपल्याशिवाय पर्याय नाही राहिला. जरा आता एवढा तळ गाठायचं म्हणले मुटका आणून नाही जमणार, याला खांड्याच हाणावं लागणार आहे. एकच मिनिट, अशी आणतो ना, एक खांडे हाणला ना लगेच घेऊन येतो, एका खांड्यात वर आणतो आता ही चरबी.
हो सुजाताबाई, बरं झालं भेटले, तुमच्याकडेच निघलो होतो.
अयो भेटली वय?
हा.
तुम्ही आणली का?
नाही नाही, म्हणजे आणताना मीच आणली, पण ती चेअरमननी विहिरीत उडी आणली हे काढायला.
हा.
चेअरमन गुतले ते बोराट्याच्या काट्यात, मग लय लागले, मग त्यांना ते पाळणा करून बाहेर काढलं आणि मग आता ते दवाखान्यात नेलंय.
अयो मग? बाई.
मग ते मला म्हणले एवढं जाता आता सुजाताबाई दे, मग मी दवाखान्यात जातो आता.
हा का?
हा येऊ का?
हा. बाई बिचारे चेअरमन, किती त्रास झाला ना माझ्यामुळे त्यांना.
डॉक्टरनी सांगितलं ना गोळ्या व्यवस्थित घ्या सगळ्या टायमिंगच्या टायमिंगला.
काय गोळ्या घेता सरपंच, लय दुखतय पाय, लय दुखतोय हात,
आता पाय दुखायला लागला.
लय हात पाय तेन सोलून निघलेत माझे पाय.
अयो चेअरमन सॉरी बर का हो, माझ्यामुळे एवढा त्रास झाला तुम्हाला.
अहो त्यांचा पाय सुद्धा लय दुखतोय.
पाय पण दुखत आहे
मग काय आहे तर
लय.
बाई. मग एक काम करा ना, चला घरी, मी दाबून देते.
घरी सरपंच घरी
हा घरी.
मी तसंच ऐकलं.
हो घरी.
घरी यायचं म्हणता?
हा
सोडा सरपंच, चला.
हो
चला.
घंट्या कसं रे?
आता कसं काय, कसं हाय असंच आहे न काय.
मग मित्रांनो कस जनानल.